एक खरेदी करून बरेच महिने उलटलेले आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं की केली खोट आहे या वर्षी देश पातळीवर जे काही सोयाबीनची खरेदी झाली त्याच्यापैकी रेकॉर्ड खरेदी ही महाराष्ट्र सरकारने केली आणि म्हणून यांचं वक्तव्य चुकीचं रेकॉर्ड जाऊ नये हा नंबर एक आणि जनतेची दिशाभूल होऊ नये नंबर दोन असे विषय आपण त्या रेकॉर्ड माझा त्या संदर्भात कुठलाही हरकत नाही त्याच्यावर मला बोलायचं नाही माझं असं म्हणणं की नाफेडनी जी काही खरेदी केलेली आहे त्याची एम एस पी जी आहे मिनिमम सपोर्ट प्राइस ही चार हजार आठशे ब्याण्णव आहे असं असलं तरी शेतकऱ्यांनी कॅश क्रॉप असल्यामुळं आणि बारा महिन्यामध्ये शेतकऱ्याचं एकमेव कॅश क्रॉप असल्यामुळं सप्टेंबरला जे त्याच्याकडे जे सोयाबीन आलेलं आहे त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं जसं जमेल त्याने विकला आणि म्हणून तो आणि त्यांनी तीन हजार पाचशे ते चार हजार मध्येच त्याचं सोयाबीन गेलेलं आहे म्हणून आज जो काही सोयाबीनचं जे उत्पादन खर्च आहे आणि मिळणारं उत्पन्न आहे याच्यामध्ये मोठी तफावत आलेली आहे म्हणून महायुतीने सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सोयाबीनला भाव देव असं म्हटलेलं आहे माझी अशी या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की हा जो भाव फरक आहे चार हजार आठशे ब्याण्णवचा जो एम एस पीची किंमत आहे या व्यतिरिक्त सर अगोदर ज्या शेतकऱ्यांनी खरेदी स्वस्तात केलेली आहे त्याचा भाव फरक हा दोन हजार ते तीन हजार रुपयाचा येतो आणि म्हणून हा जो भाव फरकाची जी रक्कम आहे तीन हजार दोन हजार ते तीन हजार ही प्रति प्रति क्विंटल शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी तेव्हा कुठे शेतकरी भर वाचणार आहे अदरवाईज सर शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त झालेला आहे माझ्या मतदारसंघामध्ये गुंजखेड गाव आहे तिथे एका गावामध्ये सतरा आत्महत्या झालेल्या आहे म्हणून शेतकऱ्याला वाचवण्याची गरज आहे दुसरं आपण रोजगाराविषयी चर्चा अभिभाषणामध्ये झालेली आहे एम आय डी सी आमच्या मेकरमध्ये आणि लोणारमध्ये नावाला आलेली आहे एम आय डी सी सुरू झालेली नाही आणि म्हणून एम आय डी सी सुरू करण्याचे निर्देश द्यावेत आम्हाला अतिरिक्त जमीन देण्यात यावे मेकरचे प्रश्न आहेत लोणारचे प्रश्न आहेत आणखी प्रश्न आहेत मला आपण बोलायला संधी दिली त्याबद्दल